Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आवाडे जनता बँक'चा विस्तार गुजरातकडे, दहा टक्के लाभांश जाहीर, पाच हजार कोटींचा टप्पा गाठण्याचा आत्मविश्वास. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तीन राज्यांमध्ये प्रभावी कार्यक्षेत्र असलेल्या कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेने आता गुजरात राज्यातही शाखा विस्तार करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यासंदर्भात बँकेने आवश्यक पावले उचलायला सुरुवात केली असून चालू आर्थिक वर्षात पाच हजार कोटी रुपयांचा व्यवसाय पार करण्याचा आत्मविश्वास चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी व्यक्त केला. येथील श्रीमंत ना बा घोरपडे नाट्यगृहात पार पडलेल्या बँकेच्या त्रेसष्टव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. यावेळी संस्थापक कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे तसेच बँकेचे संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी बँकेच्या आर्थिक प्रगतीचा आढावा घेत दहा टक्के लाभांश जाहीर केला. बँक आधुनिक तंत्रज्ञानाचा अंगीकार करत शासनाच्या विविध योजनांद्वारे उद्योजक आणि सर्वसामान्यांना आर्थिक बळ देण्याचे काम करत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीला सोलर सिटी करण्याच्या प्रयत्नांचा उल्लेख करत बँकेने प्रधानमंत्री आवास योजनेत पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. त्यांनी बँकेच्या परदेशी चलन व्यवहारातील पुढील संधींबाबतही अभ्यास करण्याची सूचना दिली. सभेच्या प्रारंभी मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे यांनी विषयपत्रिकेचे वाचन केले. सर्व प्रस्तावांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. आभार उपाध्यक्ष संजय अनिगोळ यांनी मानले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.